नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण विठ्ठल या शब्दाचा अर्थ काय आणि पंढरपूरचा इतिहास काय आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भगवान विठोबांच्या नावातील वि हा शब्द ज्ञान दर्शवतो आणि ठोबा हा आकार दर्शवतो. तो ज्ञानाचा आकार किंवा ज्ञानाची मूर्ती आहे. दुसरा अर्थ असा आहे की विठ्ठल हा शब्द मराठीतील वीट या शब्दापासून आला आहे, ज्याचा अर्थ वीट हा आहे. मराठीत बा हा शब्द पिता दर्शवण्यासाठी वापरला जातो. भगवान विठ्ठल, विठ्ठल, विठोबा हे दुसरे तिसरे कोणी नसून भगवान विष्णू, भगवान नारायण किंवा भगवान कृष्ण आहेत. असे मानले जाते की भगवान कृष्णाने द्वापार युगाच्या शेवटी पवित्र श्रावण महिन्यातील अंधाऱ्या पंधरवड्याच्या आठव्या दिवशी म्हणजे हिंदू कॅलेंडरनुसार अवतार घेतला होता. त्यांचे भक्त त्यांना प्रेमाने पंढरीनाथ, पांडुरंग, पंढरीराय, विठाई, विठोबा, विठू माऊली, विठ्ठल गुरुराव अशी नावे देतात. परंतु सुप्रसिद्ध आणि सामान्यतः वापरली जाणारी नावे पांडुरंग आणि श्री विठ्ठल किंवा विठ्ठल आहेत. विठ्ठल हा शब्द कन्नड म्हणजे दक्षिण भागात बोलली जाणारी भाषा पासून आला आहे असे म्हटले जाते. हा शब्द भगवान विष्णूसाठी वापरला जातो. जशी भगीरथ राजाने महत्प्रयासाने स्वर्गातून गंगा पृथ्वीतलावर पूर्वजांच्या उद्धाराकरता आणली, तसे भक्त पुंडलिकाने महत्प्रयासाने परमसत्तेला जगाच्या उद्धाराकरता निराकारातून निर्गुणातून सगुण साकारतेला आणले. पुंडलिक करत असलेली आईवडिलांची सेवा पाहून देव त्याच्यासाठी विटेवर तिष्ठीत उभा राहिला अशी एक कथा आहे. तर दुसऱ्या कथेत गोकुळचा श्रीकृष्ण गोपाळ गाईगुरांसह पंढरीला आला आणि विठोबा म्हणून विटेवर उभा राहिला. भगवान विठ्ठलाची पूजा मुख्यतः पुराणांमधून घेतली गेली आहे. 13व्या ते 17व्या शतकातील महाराष्ट्रातील महान वैष्णव संतांच्या शिकवणी, कविता, कीर्तन आणि पदांद्वारे त्यांची पूजा प्रसिद्ध झाली आहे. ते संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ आणि संत तुकारामांसारखे संत होते. पुंडलिक हे संत या मंदिराशी जवळचे संबंध होते आणि म्हणूनच या मंदिराला पुंडरीकापुराण असेही म्हणतात.
एका आख्यायिकेनुसार पुंडलिक नावाचा एक समर्पित मुलगा होता. तो त्याचे वडील जानुदेव आणि त्याची आई सत्यवती यांच्या गरजा पूर्ण करत असे. पण पुंडलिकचे लग्न झाल्यावर परिस्थिती बदलली. त्याने त्यांच्यावर वाईट वागणूक देण्यास सुरुवात केली. त्याच्या अत्याचाराला कंटाळून पालकांनी काशी वाराणसीला जाण्याचा निर्णय घेतला. असे म्हटले जाते की काशीमध्ये मृत्युमुखी पडणाऱ्यांना जन्म-मृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते. आजही हे मानले जाते आणि अनेक लोक जेव्हा त्यांचा अंत जवळ आला आहे तेव्हा त्यांना असे वाटते की तेथे प्रवास करतात. वारी म्हणजे तमाम महाराष्ट्रातील विठ्ठल भक्तांचं श्रद्धास्थान. वारी एक परंपरा आहे, संस्कृती आहे. दरवर्षी पंढरीची वारी करून वारकरी आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी पांडुरंगाच्या दर्शनाला जातात. तहान, भूक, ऊन, पाऊस, वारा कशाचीही पर्वा न करता वारीचा प्रवास अविरत सुरू असतो. विठ्ठलावर अपरंपार श्रद्धा ठेवून कित्येक वारकरी वारी करतात आणि वर्षानुवर्षे चालत आलेली विठ्ठल भक्तीची परंपरा पुढे चालू ठेवतात. वारकऱ्यांसाठी सुख म्हणजे विठोबाच्या चरणावर नतमस्तक होणे होय. पंढरीच्या सावळ्या परब्रह्माची विविध काळात विविध नावांनी उपासना केली आहे. पंढरीनाथ, पांडुरंग, पंढरीराया, विठाई, विठोबा, विठूमाऊली, विठ्ठल गुरुराव, पांडुरंग, हरी इत्यादी नावे भक्तांनी दिलेली आढळतात. आज सर्वपरिचित व प्रचलित नाव म्हणजे पांडुरंग आणि श्री विठ्ठल. विठ्ठल शब्दाची उत्पत्ती कशी झाली याचा अनेक इतिहासकारांनी व संशोधकांनी अभ्यास केला आहे. बरेच लोक विठ्ठल हा शब्द विष्णू या शब्दाचा अपभ्रंश आहे असे म्हणतात. आता आपण पाहूया संशोधकांना सापडलेला विठ्ठल. पंढरपुरात आतापर्यंत जे शिलालेख उपलब्ध झालेले आहेत त्यामध्ये शके 1159 म्हणजेच इसवी सन 1237 होयसाळ राजाच्या कारकिर्दीतील शिलालेख आहे. तो विठ्ठल मंदिरातील 16 खांबी मंडपाच्या तुळईवर तिन्ही बाजूंनी लिहिलेला आहे. तो संस्कृत आणि कानडी अशा संमिश्र भाषेत देवनागरी लिपीत आहे. त्याच्यात पुंडलिक मुनींचा आणि विठ्ठल देवाचा उल्लेख आहे. तसेच तुळईच्या पूर्व भागातील 71व्या ओळीत वारीचा उल्लेख आहे. पंढरीच्या वारीचा हा सर्वात प्राचीन उल्लेख होय.
तसाच दुसरा महत्त्वाचा शिलालेख शके 1995 म्हणजे इसवी सन 1273 मधील. याला 84चा शिलालेख म्हणतात. या शिलालेखात पंढरपुरास फागणीपूर आणि विठोबास विठ्ठल असे म्हटले आहे. याच्यात रामचंद्रदेव यादवाचा उल्लेख आहे. त्यात त्यांना पांढरी फडमुख्य म्हणून संबोधले आहे. तिसरा प्राचीन संदर्भ म्हणजे शालिवाहन शके 1110 मधील शिलालेख. त्यात विठ्ठलदेवाचा उल्लेख आलेला आहे. त्यात देवालय बांधणाऱ्यांची नावे आलेली आहेत. पंढरपूर येथे सापडलेल्या शिलालेखातून विठ्ठलाचे उल्लेख आले आहेत. पण ताम्रपटात पंढरपूरचे पांडुरंगपल्ली असे नाव आहे हे त्याचे वैशिष्ट्य. हा ताम्रपट शके 438 म्हणजे इसवी सन 516 चा आहे. पंढरी हा गाव शालिवाहन शकाच्या प्रारंभापासून वसलेला आहे. विठ्ठल मंदिरही त्यावेळेपासून आहे असे मालू सोनाराने मालुतारण ग्रंथात म्हटले आहे. पण ग्रंथ अलीकडले असून ऐतिहासिक कसोटीला उतरलेला नाही. वरील सर्व गोष्टी लक्षात घेता श्री पुंडलिक महामुनींच्या कालासंबंधी आणि श्री विठ्ठलदेवाच्या कालासंबंधी निश्चित ऐतिहासिक पुरावा हाती आला नाही. डॉ. Bhandarkar, डॉ. Daly, डॉ. Shobhana Gokhale, डॉ. वा. ल. मंजुळ वगैरे इतिहास संशोधकांनी श्री विठ्ठलदेवाचा, पंढरी क्षेत्राचा, पुंडलिक मुनिराजाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे. मान्यवर इतिहास संशोधक डॉ. रा. चि. ढेरे यांनी आद्य विठ्ठलमूर्तीचा शोध हा लेख लिहिला. त्यांच्या संशोधनानुसार त्यांनी हल्लीची मूर्ती ही आद्य नसून माढ्याची विठ्ठलमूर्ती आद्य आहे असे ठरवले. तथाकथित आद्य माढ्याच्या मूर्तीच्या दर्शनाला यात्रा सुरू झाली. माढ्याची विठ्ठलमूर्ती आद्य नाही आणि हल्ली विटेवर असलेली श्री विठ्ठलमूर्तीच आद्य आहे असे डॉ. सदानंद देहूकर यांनी सप्रमाण सिद्ध केल्यावर आणि देहूकर यांच्या मताचे डॉ. ढेरे यांना खंडन न करता आल्यामुळे त्यांनी पवित्रा बदलून कोण्या एका संन्याशाने आद्य विठ्ठलमूर्तीला इजा केल्यामुळे बडव्यांनी मूर्ती बदलली आणि तिच्या जागी सांप्रतच्या नव्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली अशी भूमिका घेतली. त्यावर भारतीय इतिहास संशोधक मंडळात चर्चासत्र होऊन त्यात डॉ. देहूकर यांनी सप्रमाण सिद्ध केलेली सांप्रत विटेवर असलेली मूर्ती हीच आद्य मूर्ती आहे. इजा असलेल्या भागाला टेकू देऊन तीच पुन्हा प्रस्थापित केली असे मान्य झाले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.